आपण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आहे. अगदी आपण विज्ञानाच्या दृष्टीने आपण खूप मोठी प्रगती केली आहे. आणि हे सगळं करत असताना जो काही सामाजिक प्रश्न आहे आपल्या विधवा भगिनींचा, तो मात्र आजही आपण पाहिला तर समाजामध्ये तो तसाच कायम आहे. हे आपल्याला इथे निश्चितपणे सांगावंसं वाटतं. अनेक समस्या त्यांच्या ज्या आहेत त्या कायम आहेत. जेव्हा या क्षेत्रामध्ये मी काम करायला लागलो तेव्हा एक एक समस्या पुढे यायला लागले तर मन असं थक्क होऊन जातं की इतकं सगळं कसं काय हे आहे. तसं पाहिलं तर आपण पाहतो एखाद्या मुलीचं लग्न झालं, ती लग्न झालं जेव्हा ती घरी येते उंबरठा ओलांडू लागते, उंबरठा ओलांडू लागते तेव्हा आपण असं म्हणत असतो, आपला सगळा समाज असा आहे, आपला असं म्हणत असतो की आज लक्ष्मी घरात आली, ती लक्ष्मी घरात आली, लक्ष्मीच्या पावलानं ती सून घरात आली, अशा पद्धतीने आपण त्या सुनेचं स्वागत करतो, तिला लक्ष्मीचं रूप देतो, देवीचं रूप देतो. आणि हीच लक्ष्मी जेव्हा संसार करत असताना खरं म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की कोणतीच महिला, कोणतीच भगिनी असा तिनं कधी स्वप्नातही विचार केला नसेल, कधी कोणतंच असं म्हटले नसेल की मला विधवेचं जीवन माझ्या नशिबी यावं. मी जेव्हा लहान होतो तेव्हा आई जेव्हा मंदिरात जायची तेव्हा मी आईला विचारायचो, आई तू काय मागितलं आहे? तेव्हा आई सांगायची मला की मला मी माझ्या कुंकवाला आयुष्य मागितलं, माझ्या कुंकवाला आयुष्य मागितलं म्हणजे माझं काही हो, पण माझा पती मात्र चांगला जगला पाहिजे, त्यांना चांगलं आयुष्य मिळालं पाहिजे. हे ही प्रत्येक भगिनी, ही प्रत्येक महिला त्या आयुष्य मागत असते, स्वतःसाठी नाही तर आपल्या नवऱ्यासाठी मागत असते. पण एन केन कारणानं अनेक कारणं आहेत की ज्या कारणामुळं एखादी महिला जर विधवा झाली असेल, तिला जर तो पती वारला असेल तर मात्र अनेक अडचणी ज्या समोर येतात. पहिलं काम जर कोणतं होत असेल तर एखादी दुसरी महिला येते, ती महिला तिच्या कपाळाचं कपाळाचं कुंकू पुसून टाकते, ती टिकली काढून टाकते, तिच्या हातातले जो बांगड्या फोडल्या जातात, तिच्या पायातले जोडवे काढले जातात, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढले जातात, तिला पांढऱ्या पायाची म्हटलं जातं, तिला अनेक दूषणं लावले जातात, ती करंटी आहे. इतकंच नाही तर या डाकिनीनं नवरा खाल्ला असं सुद्धा म्हटलं जातं. ही वस्तुस्थिती निश्चितपणे आपल्याकडे आहे, ही आपण नाकारून चालत नाही. माझा एक साधा सोपा प्रश्न मला असं वाटतं म्हणाला की अरे बाबा, ज्या पहिल्यांदा तू आणलं त्या मुलीला घरात त्यावेळेस तिला देवीचं रूप होतं, ती ती माता होती, ती देवी होती, ती पवित्र होती, आणि तिचा पती गेल्यानंतर ती अपवित्र कशी झाली, ती अशुभ कशी झाली? हा सगळ्या पुरुष मंडळींना, सगळ्या माता भगिनींना विचार करण्याची निश्चितपणे वेळ आहे.